जय स्वामीनारायण मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Pallavi Dhande या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपण कालच्या दिवशी जी पेपर कटिंग केलेली होती त्या पेपर कटिंग आता आपल्याला या कपड्यावरती आथरायची आहे. आता हे बॅक साईडचं घेतलेलं आहे, हे बघा बॅक साईडचं आहे, हे फ्रंट साईडचं आहे. आपण जी चिकटपट्टी लावली होती ती काढून घेतली आहे, कालच्या दिवशी जी लावली होती ती. आता फ्रंट साईड उलट्या बाजूला ठेवलं आणि हे फ्रंट साईडनं ठेवलं, कारण दोन्ही गडे आहे ना, दोन्हीचे दोन्ही गडे त्या साईडनं काटल्या जातील. ओके, आता आपण काय करायचं, बाहीची साईड असते फ्रंट आणि बॅक, ती सरळ लाईनमध्ये ठेवायची असते. बरं, अशा प्रकारे आपण ठेवून घेतलं. आता ते आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि ड्रॉ केल्यानंतर कट करून घ्यायचं आहे. डाच जे आहे ते डाच पण आपल्याला जसे जसे घ्यायचे आहे. कटिंग एकदम व्यवस्थित करायची, कपड्यावरती हात ठेवून ठेवून ड्रॉ करायचा आहे आपल्याला. फ्रंट साईड आणि बॅक साईड व्यवस्थित बघून ड्रॉ करा. आता कट करून घ्यायचा आहे. मला गळा थोडा वाढवायचा होता तर मी तो थोडासा गळा वाढवून दिलेला आहे. हा आपला बॅक साईडचा गळा आहे आणि हा पुढच्या साईडचा आहे. पुढच्या साईडचा छोटाच ठेवलेला आहे, शक्यतो मला छोटाच आवडतो. तुम्हाला जसं योग्य वाटेल त्याच्यानुसार तुम्ही ठेवू शकता. हे कट करून घेतलं फ्रंट आणि बॅक. हे फ्रंट साईडचा खोल काखोलीचा भाग असतो आणि बॅक साईडचा मोठा असतो. आता दोन्ही पण कट करून घेतले आहे. आता बाही कट करून घेऊ आपण. ही बॅक साईडची असते आणि फ्रंट साईडची असते. आता जिथं कट करतोय तिथं. आणि कधी पण ते कट केल्यानंतर आहे ना व्यवस्थित ठेवायचं, उलटी बाजू सीधी बाजू नाही तर ते दोन्ही पण एकत्र होऊन जातं. आता आपल्याला हा कपडा घ्यायचा आहे. हा कपडा आहे रिऑनचा, 1 मीटर आणलेला होता मी, 180 रुपये मीटर होता. आणि रिऑनचा आहे पण सिक्वेन्सवाला कपडा आहे, कारण त्याच्यावर इतकं सिक्वेन्स आहे, वर्क आहे त्याच्यावरती. आणि तो कपडा मी घागऱ्यावरती ब्लाऊजसाठी आणलेला होता, तर तो आता असा शिवला जाईल. आता शिवताना त्याच्या आधी आपण त्याला प्रेस करून घेऊ, व्यवस्थित प्रेस करून घेतली. आता हे पॅटर्न आपण जसे तिकडे पसरवले होते अस्तरवरती, तसेच आता आपण याला पण पसरवून द्यायचे आहे. जसं फ्रंट बॅक आपण तिथं हे केलं होतं तसंच्या तसं आखून घ्यायचं. पूर्ण आखणं झाल्यानंतर आपण ते कट करून घ्यायचं. आणि तुम्ही जर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा आणि जास्ती आवडलं असल्यास शेअर करा, लाईक करा.
हे ब्लाऊज तुम्हाला कोणत्या पण कार्यक्रमाला किंवा काही पॅटर्न असलं तुमचं, घागरा असला, पातळ असलं, त्याच्यावरती तुम्ही कोणत्याही कशाही प्रकारे तयार करू शकता. मापं जसे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जसे टाकलेले आहे तसेच्या तसे मापं तुम्ही टाका. जसं की chest divide by 4, waist divide by 4 आणि प्लस 2-2 इंच वाढवून घ्यायचं. उंची घेतली तर पुढच्या उंचीला 1.5 इंच जास्त घ्यायचं, मागची उंची घेतली तर त्याला 1 इंच घ्यायचं. बस एवढंच आहे, बाकी काहीच नाही. खूप सोपं आहे ब्लाऊज कटिंग करणं आणि शिवणं. आता हे आपण सर्व कट करून घेऊ. कट केल्यानंतर आपल्याला सर्व पार्ट जॉईन करायचे आहे. पार्ट हे सर्व कट करून घेतलेले आहे. आता ते ओपन करून बघू शकता. आता बाही आपली बाकी होती, ती बाही पण कट करायची आहे. आता हे बॅक फ्रंट साईडच्या आहे आपल्या अस्तर. आता हे फ्रंट साईडचं त्याच्यावरती ठेवलं आणि हे पूर्णचं पूर्ण आपल्याला सुईदोरा घ्यायचा आहे. सुईदोऱ्याने आपण हात शिलाई करून पूर्ण पॅकअप करून घ्यायचा आहे त्याचा टचअप. इथे याच्यासाठी सुईदोऱ्यानं करायचं आहे की ते त्याला चुरघड्या पडत नाही. आपण जेव्हा शिवणकाम करतो मशीनवरती तेव्हा काय होतं की मशीनना आपण शिलाई मारत असतो तर त्यावेळेस आहे ना मशीन खूप दोरा ताणून घेते त्याचा आणि त्याला चुरघड्या पडतो. आणि कपडा रियॉनचा आहे त्यामुळे मी हातानंच करते आणि हातानं केल्यानंतर इतकी फिनिशिंग येते ना त्याला, खूपच फिनिशिंग येते. आता हे पूर्ण आपण सेटअप करून घेऊ. टचअप पूर्ण केला की त्याच्यानंतर आपण बॅक साईडचं करू. बॅक साईडचं झालं की बाहीचं करू.
बाही जॉईन करून घ्यायची. बाही जॉईन करत असताना सिक्वेन्सवाला कपडा आतमध्ये ठेवायचा आहे आणि तो आपण जेव्हा शिवू तेव्हा मशीनवर शिवायचा आहे ते आपल्याला, त्याच्यासाठी आपण ते राहू दिलं आहे तसंच. आणि हे सर्व आता ठेवून द्यायचं, कारण की आपल्याला मशीनवरती कट करायचं आहे. आता हे बघा, आपण दोघीचे दोन्ही फ्रंट आणि बॅक दोन्ही साईड आपण जॉईंट तयार करून घेतलेले आहे. मोठी हात शिलाई देऊन मोठा टाका टाकून दोन्ही साईड तयार केलेले आहे. आता आपल्याला द्यायचे डाच मारायचे फ्रंटचे आणि बॅक साईडचे. आता ते आपण मारून घेऊ.
क्योंकि आप अब भी यहाँ हैं, अब भी सुन रहे हैं, अब भी जी रहे हैं। ब्रह्मांड की सबसे खूबसूरत बात यह है।